जर केस भरपूर गळत असतील तर त्याच्यावर रामबाण उपाय म्हणजे ही कढीपत्त्याची चटणी. आणि पोट वाढलेले जर असेल तर ते देखील या चटणीमुळे बऱ्याच प्रमाणात पोट हे कमी होते. तर अशी ही परिपूर्ण अशी आरोग्यदायी कढीपत्त्याची चटणी कशी करायची ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया. सुरुवातीला मी एक कटोरा कढीपत्त्याची पाने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ती थोडीफार प्रमाणात कोरडी करून घेतलेली आहेत. म्हणजे एखाद्या कापडाने पुसून घेतली तरी चालेल किंवा फॅनखाली सुकवली तरी चालतील. आता त्यानंतर कढईमध्ये एक साधारण 2 चमचे तेल घालून घ्यायचं आणि यामध्ये मी एक अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेणार आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला थोडेसे ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडे याला आपल्याला कुरकुरीतपणा येऊ द्यायचा आहे. म्हणजे याचा कच्चेपणा आपला पूर्ण याचा कमी करून थोडेसे हे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता हे साईडला काढून याच तेलामध्ये आता आपण हरभऱ्याची डाळ एक 2 चमचे घालून घेणार आहे. तीसुद्धा थोडीशी कुरकुरीत करून घ्यायची. गॅस अजिबात फुल करायचा नाही, लो गॅसवरच हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. डाळ थोडीशी डाळीचा कलर बदलायला लागला की याला देखील आपण काढून साईडला घ्यायचं. आता त्यानंतर यामध्येच साधारण एक 2 चमचा उडदाची डाळ घालून ती देखील आपल्याला थोडीशी ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची. आपण तेल सुरुवातीलाच एक 2 चमचे वापरले होतं, त्याच्यामध्येच आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. आता हे देखील बाजूला काढून आता यामध्ये आपण किसलेलं खोबरं घालून घ्यायचं. इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी सुकं खोबरं किसलेलं घेतलेलं आहे. आता ते देखील थोडंसं ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सगळं भाजून घ्यायचं, यामुळे ही चटणी 1 ते 2 महिने आरामात टिकते, म्हणून आपल्याला हे सगळे पदार्थ भाजून घ्यायचे आहेत. आता खोबरं देखील भाजत आलेलं आहे, याला देखील आपण साईडला काढून घेऊया. आता त्यानंतर यामध्ये आपण एक चमचाभर जिरे घालणार आहोत, ते देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि ही चटणी अगदी आरोग्यदायी आहे आणि केस गळतीवर तुम्ही रोज जर एक चमचा जर ही चटणी खाल्ली तर नक्कीच तुमचं केस देखील गळायचे कमी होतील आणि पोट देखील तुमचं नक्कीच कमी होईल. आता त्यानंतर एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालून ते देखील थोड्याशा भाजून घ्यायच्या. आता इथे एक अर्धा चमचा मी तेल वरून सोडलेला आहे, जेणेकरून लसूण चांगला भाजून पटकन व्हावा म्हणून तेल घालून घेतलेलं आहे. आता अगदी शेवटी आपण यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत आणि त्यानंतर एक 3 ते 4 मिनिट आपल्याला लो गॅसवरही थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता याच्यावर देखील तुम्ही एक थोडंसं एक अर्धा चमचा तेल घातलं तरी चालेल किंवा नाही घातलं तरी चालेल. आणि एक 3 ते 4 मिनिट आपल्याला हे सगळं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळे पदार्थ भाजून घेतलेले पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत.
आता जवळजवळ एक 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि आता कढीपत्ता देखील आपला छान असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून झालेला आहे. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा कढीपत्ता सुरुवातीला घालून घेऊया. आता कढीपत्ता घातल्यानंतर आपण जे राहिलेले बाकीचे जे पदार्थ भाजून घेतलेले होते ते देखील आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. याने पोट देखील सुद्धा नक्कीच कमी होतं कढीपत्त्यामुळे आणि ही चटणी 1 ते 2 महिने आरामात टिकते. आता यामध्ये चवीनुसार मी 1 चमचा रेग्युलर तिखट घालून घेणार आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालून घेणार आहे, त्यानंतर 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा चवीसाठी इथं मीठ घालून घेणार आहे. आणि याची मिक्सरला अशा पद्धतीने आपल्याला पावडर करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता ही कशा पद्धतीने याची भरड झालेली आहे, एकदम अशी पूर्ण बारीक देखील नाही, थोडीशी मी याला भरड अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. त्यानंतर आपली ही कढीपत्त्याची आरोग्यदायी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि रोज 1 चमचा जर कढीपत्त्याची ही चटणी खाल्ला तर नक्कीच तुमचं केस गळती कमी येईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.